निवडणुकीत मुस्लिम मतांसाठी राजकारण करणाऱ्यांचे खरे चेहरे आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं समोर आले, तशी खरमरीत टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर केली आहे. बाळासाहेबांचे विचार सोडून राहुल गांधी यांच्या सांगण्यानुसार वागणाऱ्या उबाठाची दुटप्पी भूमिका दिसल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कृती आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोयीचं राजकारण करणारे लोक वक्फ बोर्ड विधेयकाला हिंदुत्वाशी संबंध नाही असं जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होत असल्याचं सांगितलं. आता ते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातात की राहुल गांधी सांगतात ते करतात हे पाहावं लागेल, असंही शिंदे यांनी सांगितलं. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासंदर्भात शिवसेनेनं यापूर्वी स्पष्ट आणि सडेतोड भूमिका घेतली आहे. आम्ही कधीही मतांसाठी सोयीचं राजकारण केलं नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांसोबत आम्ही पुढे जात आहोत. आम्ही सत्तेसाठी विचारांशी कधीही तडजोड केली नाही, असंही शिंदे यांनी सांगितलं. काही मुठभर लोकांच्या हातात वक्फ बोर्डाची मालमत्ता ठेवण्यापेक्षा गरीब मुसलमानांसाठी शाळा, रुग्णालयं झाली पाहिजेत. हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हिताचं असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या विधेयकामुळे मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला होईल. या विधेयकाचं मुस्लिम समाजानंही स्वागत करायला हवं. या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शानं चालत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील छत्रपतींच्या आदर्शावर देशाचं नेतृत्व करत आहेत. इथे औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या लोकांना थारा नाही, असंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महायुती सरकारनं शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार केलाय. सव्वीस विभागांचा आज आढावा घेत असताना अधिकारी आणि मंत्र्यांनी ही संकल्पना गांभीर्यानं घेतल्याचं दिसून आलं. यातील शंभर टक्के पूर्ण झाली असून पंचवीस टक्के काम प्रगतीपथावर आहे. शंभर दिवसात पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीनंतर माध्यमांना दिली आहे. शंभर दिवसातील कामांना गती मिळाली आणि संकल्पनेनुसार अधिकारी वर्गानं काम केलं. प्रत्येक विभागाची कार्यक्षमता यातून दिसली. मागील अडीच वर्षात महायुती सरकारनं जे काम केलं त्याच वेगानं आता काम होईल. आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो दुप्पट चौपट वेगाने पुढे जाणार असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.
वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका आम्ही पूर्ण स्पष्ट केलेली आहे की यामध्ये आम्ही सोयीचं कधी राजकारण करत नाही. सोयीचं राजकारण करणारे लोक याचा हिंदुत्वाशी संबंध नाही, याचा अमक्याशी संबंध नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय घेण्यासारखी जागा निर्माण होते. आणि म्हणून जे आम्ही घेतो निर्णय ते खुलेआम घेतो आणि जे बाळासाहेबांचं जे विचार आहेत, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत, आम्ही जो निर्णय घेतो तो खुलेआम घेतो. आम्ही असं होईल तसं होईल याचा संबंध त्याच्याशी नाही, हे असं दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेत नाही. म्हणून आमची भूमिका स्पष्ट आम्ही घेतलेली आहे, सडेतोड भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे, शाळा झाल्या पाहिजे, कॉलेज झाली पाहिजे, हॉस्पिटल झाली पाहिजे. आज बघा, आज काय कंट्रोल आहे कोणाचा? आणि म्हणून हे जे काही वक्फ बोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं, फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि जे आता भूमिका तुम्ही सांगितली, कोणी घेतली ती?
ठाकरे गट म्हणताय, करण्याची शक्यता आहे आणि या बिलाचा संबंध नाही असे
हा, काय म्हणता? अरे जी, अरे हे बघा, पळपुटी भूमिका कशाला घ्यायची? घ्या ना खुलेआम भूमिका, घ्या ना, उभे राहा ना एका भूमिकेवर. तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जेव्हा फायद्याचं तेव्हा धरायचं, जेव्हा तोट्याचं तेव्हा सोडायचं. त्यामुळे धरलं की चावतंय, सोडलं की पळतंय, अशा प्रकारची जी काय भूमिका घेतल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झालेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर जागा लढून वीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि यापुढे देखील ज्या निवडणुका होतील, मुंबई महापालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे आता बघायचं आहे की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन पुढे जात आहेत की राहुल गांधी हे सांगतायत तसं करतायत.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना मात्र दिसून येत नसल्यानं गुढीपाडव्याच्या मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रात मनसैनिक मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नडिगांचे मराठी माणसावर होत असलेले अत्याचार पाहता महाराष्ट्रात सुरू असलेला कर्नाटक बँकेत मनसैनिक घुसत बँकेत मराठी फलक नसल्यानं चांगलेच आक्रमक झाले. पाच दिवसात यात बदल न झाल्यास मनसे स्टाईलनं दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना मनसैनिकांनी दिला आहे.
शिवाजी पार्क में जिस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला, शिवतीर्थ पे जिस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला था कि मराठी का जो वापर है वो महाराष्ट्र में होना चाहिए।
शिवतीर्थ शिवतीर्थ हाँ, इसके लिए आज हम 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 लोग आए थे आज कि महाराष्ट्र में मराठी बोलिए, ये बोल बोलना हमें दुर्भाग्य लगता है, हमें समझते हैं, क्योंकि महाराष्ट्र में मराठी बोलना अनिवार्य है। सब लोग ने मराठी में बात करना चाहिए। अभी हम लोग ने देखा अंदर मराठी कुछ भी नहीं है, सब इंग्लिश और उनका वो कर्नाटक लैंग्वेज में है। इसके लिए मैंने उनका जो नेम प्लेट था वो भी हटा दिया। बाद में ये बोर्ड था ये भी हम लोग ने हटा दिया। उनको बोला है, वो लोग ने तीन दिन का दिन के अंदर बोले, हम लोग पांच दिन अल्टीमेटम दिया। पांच दिन के अंदर अगर नहीं होता है तो बैंक में हम, हम, हम हमारे मनसे स्टाइल आएंगे और उनको जो सबक सिखाना हम लोग सिखाएंगे।
धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या कोपरी परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी या देवीची ख्याती असून नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. तसंच सर्वपक्षीय राजकीय नेते, कार्यकारी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त विविध मनोरंजनात्मक तसंच धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन प्रतिष्ठान आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहेत. या चैत्र नवरात्र उत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून देवीच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. काल या चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त देवीचं दर्शन करण्यासाठी यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणारी तृतीयपंथीय पूजा शर्मा खास आकर्षण ठरली. काल चौथ्या दिवशी या कार्यक्रमात मंगेशकरांचे देणे या शीर्षकाखाली लता दिदी, आशा दिदी आणि कुटुंबियांची सांगीतिक सफर सादर करण्यात आली. या कार्यक्रमात एकाहून एक अशी सुरेल गाणी पेश करण्यात आली. या कार्यक्रमाला लता शिंदे, प्रकाश शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर जे बी भोर, महेश गायकवाड, शिवसेनेचे माजी नगरसेवक, माजी नगरसेविका तसंच इतर मान्यवर भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रमोद बनसोडे, रोहित गायकवाड, रीना मुदलियार यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
मिक्स होतात, कसं वाटतं?
लता वहिनींबद्दल सांगायचं तर मला हेच सांगायचंय का लता वहिनी म्हणजे आजपर्यंत आम्हाला कधीच असं जाणवलं नाही की ते कधी आमदार, कधी नगरसेवक, कधी मुख्यमंत्री यांचे मिसेस होते. ते सर्वसामान्य सारखे आजही आहे. त्यांचंच आम्ही त्यांना त्यांना बघून ती प्रेरणा आमच्यात आहे की आम्ही त्यांना बघून आम्ही सर्वसामान्यामध्ये मिक्स करतो आणि ही प्रेरणा वहिनींकडनंच आहे. आणि वहिनी इथं खंबीरपणे उभ्या आहेत ना, म्हणून हा प्रतिसाद. बाई त्यांना टाइम नाही आज, बा- बाईंना अख्खा महाराष्ट्र बघायचंय, पण खरं म्हणजे बघण्याचं काम पूर्णपणे वहिनीच करतात आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रोग्राम पूर्णपणे हँडल करतो.
नवसाला पावणारी देवी आहे, काय देवीकडे मागणं मागतो?
आमची देवीकडनं हीच मागणी आहे, भक्तांची तर सगळी मागणी आहे, सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावी हीच देवीचरणी प्रार्थना करतो. आणि आमची सगळ्या भाविकांची म्हणजे आणि सगळ्या स्थानिक लोकांची आणि सगळ्यांची मागणी आहे की पुन्हा आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनाच बघू, बस हीच देवीचरणी प्रार्थना आहे.
Thank you.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते तथा माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात चैत्र नवरात्र उत्सव आयोजन करण्यात आला आहे. यंदाच्या वर्षी चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त गणपतीपुळे येथील गणपती मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून या देवीच्या दर्शनासाठी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या उत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल भाविकांना तसंच उपस्थित नागरिकांना पाहायला मिळते. या उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान आणि गौरव करण्यात आलाय. या उत्सवाच्या कालच्या चौथ्या दिवशी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर आदी परिसरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा नवदुर्गा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. तसंच यंदा प्रथमच ठाणे जिल्ह्यात विविध उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पुरुषांचाही नवरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
यावेळी विशेष अतिथी म्हणून आमदार आणि शिवसेनेचे उपनेते सचिन अहिर, माजी खासदार आणि उत्सवाचे आयोजक राजन विचारे, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील आदी मान्यवर पदाधिकारी आणि नागरिक तसंच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.